रेणापूर तालुक्यातील पाथरवाडी येथे नवनाथ रघुनाथ मद्दे यांनी आपल्या शेतात श्री महादेव हनुमान आध्यात्मिक पीठाची स्थापना केली आहे. सामाजिक भावनेने प्रेरित होऊन त्यांनी गरीब, निराधार व ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत भोजन सेवा सुरू केली आहे. तसेच हा प्रकल्प तरुणांना व्यसनमुक्त करण्यासाठी, भजन कीर्तन व संस्कार जपण्यासाठी समर्पित आहे. राष्ट्रीय स्वयंसेवा संघाचे 3 वर्षीय शिक्षित असलेल्या मद्दे मामांनी 1988 ते 1992 दरम्यान पूर्ण वेळ प्रचारक म्हणून कार्य केले आहे. किल्लारी भूकंपानंतर त्यांनी मदत कार्यात मोठे योगदान दिले. सध्या ते भारतीय किसान संघाचे लातूर जिल्हा मंत्री असून शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय शेती व शेतीपूरक व्यवसायासाठी मार्गदर्शन करत आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून ग्रामीण आरोग्य शिबिरांचे आयोजन, उपचार यंत्रणा आणि निसर्गरम्य सहलीचे ठिकाण विकसित करण्याचा त्यांचा मानस आहे. हे कार्य समाजाच्या सहकार्याशिवाय पूर्ण होऊ शकणार नाही. त्यामुळेच प्रत्येकाने शक्य त्या स्वरूपात मदत करावी असे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
नमस्कार. मी नवनाथ रघुनाथ मद्दे, मूळ निवासी, मी पाथरवाडीचाच राहणार आहे. हे जन्मगाव आहे. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालपणापासूनचा स्वयंसेवक आहे. मी 1988 ते 1992 हे संघाचा लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रचारक होतो. प्रचारक म्हणून थांबल्यानंतर भूकंपामध्ये पूर्णवेळ 2 वर्षे भूकंपामध्ये कार्य केलं आणि विविध संघाच्या जबाबदाऱ्या जिल्हा, तालुका, जिल्हा, विभाग आणि प्रांत स्तरापर्यंत धर्मजागरण, लव जिहाद, प्रामुख्यानं लव जिहादचा विषय हा पूर्ण प्रांतभर आम्ही लावून धरला आणि लव जिहादच्या माध्यमातून जवळपास 100 मुली हे मुस्लिम मुलापासनं सोडवण्यामध्ये सर्व सहकार्याच्या मदतीनं यशस्वी झालो आणि अनेक भाऊलाव असा ही कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं मी पूर्ण केलेला आहे. आणि विषय पूर्णपणे सर्व थांबल्यानंतर सर्व संघाचे ज्येष्ठ प्रचारक मंडळी, संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या विचारविनिमयानं एक सामाजिक उपक्रम, एक प्रकल्प आपण सुरू करावा असा विचार 2 वर्षापूर्वी आला आणि गेल्या वर्षी 17 डिसेंबरला विजयराव पुराणिक माननीय अखिल भारतीय सेवा कार्य प्रमुख यांच्या सहकार्याने हा प्रकल्प सुरू केला. या प्रकल्पाच्या माध्यमातून निराधार महिलांसाठी वृद्धाश्रम आणि या परिसरामधील जवळपास 50 ते 100 गावातील लहान मुलांना संस्कार देण्याचं कार्य या केंद्राच्या माध्यमातून होणार आहे. बालसंस्कार.